नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे स्वाद संगत या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. श्रावण महिना म्हणला की उपवास आले आणि उपवासासाठी रोज रोज तेच पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा येतो. म्हणूनच मी आज तुम्हाला उपवासासाठी झटपट होणारं थालीपीठाची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी आपण इथे दोन वाटी शाबू भाजून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपण शाबू पाच ते सात मिनिटं भाजून घेतले आहेत. आता हे शाबू थंड करून मिक्सरमधून त्याचे आपण बारीक पीठ करून घेऊया. आता आपण तयार झालेले हे पीठ एका परातीमध्ये काढून घेऊया. आता या पिठामध्ये तीन ते चार उकडलेले मीडियम साईजचे बटाटे, मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट, थोडेसे जिरे आणि चवीनुसार मीठ घालून हे पीठ छान मळून घेऊया. अशा पद्धतीने लागेल तसे थोडे थोडे पाणी घालून पीठ एकसारखे व्यवस्थित मळून घेऊया. हे बघा, आपले पीठ आता असे छान मळून झाले आहे. आता ते भिजण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनिटं ठेवून देऊया. आता पीठ भिजेपर्यंत आपण चटणी करून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी ओलं खोबरं, दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि जिरे, दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचे कूट आणि चवीनुसार मीठ, साखर व थोडेसे पाणी घालून बारीक करून घेऊया. हे बघा, आपली चटणी तयार आहे. इकडे आपले पीठ भिजले आहे. आता त्याचे छोटे छोटे गोळे घेऊन त्याचे थालीपीठ बनवून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने गोळ्याला थोडेसे शाबूचे पीठ लावून ते आपण लाटून घेऊया. आता हे एकसारखं लाटून झालेलं आहे. आता आपण हे एका पॅनमध्ये थोडेसे तूप लावून भाजून घेऊया.
आपले थालीपीठ भाजून झाले आहे. आता आपण ते सर्व करूया. तयार झाले आपले छान असे upvasache thalipeeth.
ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. परत भेटू अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.